माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे गीत आजही ऐकलं तर अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला पासष्ट वर्ष झाली तरीसुद्धा हे गीत अजूनही लोकप्रिय आणि अजरामर आहे आणि हीच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीची जादू आहे. या गीत प्रकाराला छक्कड असं म्हटलं जातं. संयुक्त महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय परिस्थितीवर चपकल भाष्य करणारी ही पहिलीच राजकीय छक्कड असावी असं बऱ्याच साहित्यकारांचं मत आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मुंबईतील फाउंटन आणि बेळगाव इथे झालेल्या आंदोलनामध्ये शेकडो लोकांचं रक्त सांडलं गेलं. या लढ्यामध्ये महाराष्ट्राला मुंबई मिळाली, मात्र बेळगाव आणि कारवार मात्र महाराष्ट्रात येऊ शकलं नाही. आणि हीच सल बऱ्याच आंदोलकामध्ये होती आणि ती सल एका गीताच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मांडली. आज एक ऑगस्ट, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे यांनी शोषित, दलित, पीडित वर्गाच्या वेदना समर्थपणे मांडल्या. महाराष्ट्राचे लोकशाहीर, समाजसुधारक, लेखक, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील खूप मोठं योगदान त्यांनी दिलं. त्यांनी तेरा लोकनाट्य, तेरा कथा, सहा नाटकं, पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे, सात चित्रपटांचं कथालेखन केलं. त्यांचे साहित्य जगप्रसिद्ध आहे आणि सात भाषांमध्ये त्याचा अनुवाद आहे. समतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये, दीडच दिवस शाळा शिकले पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.